पावसावर खरंच मोठं संकट घोंगावतंय का? दोन हजार सव्वीस साली दुष्काळाची गडद छाया आपल्यावर पडणार आहे का? हे प्रश्न आज सगळ्यांच्याच मनात आहेत आणि यामागे काहीतरी ठोस कारणं नक्कीच आहेत.
नमस्कार मंडळी, आज आपण एका खूपच महत्त्वाच्या आणि थोड्याशा चिंतेच्या विषयावर बोलणार आहोत. एक असा प्रश्न जो सध्या सगळ्यांना आणि विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांना आतून पोखरतोय की खरंच दोन हजार सव्वीसमध्ये मोठा दुष्काळ येणार आहे का? सुरुवातीचे अंदाज नेमकं काय सांगतायत? चला, या संपूर्ण प्रकरणाच्या मुळाशी जाऊया आणि सगळं काही सोप्या भाषेत समजून घेऊया.
पण हो, पुढे जाण्याआधी एक छोटीशी आठवण. ह्या महत्त्वाच्या विषयावरचे सगळे नवीन अपडेट्स आणि अगदी अचूक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहावी असं वाटत असेल तर आपल्या Krishi Saathi चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा.
बरं, तर मग ही सगळी चर्चा सुरू तरी कुठून झाली? तर याची सुरुवात होते आपल्यापासून हजारो किलोमीटर दूर प्रशांत महासागरातून. तिथे समुद्राच्या पोटात बदलाचे पहिले वारे वाहू लागले आहेत.
सध्या प्रशांत महासागरामध्ये एक अजब गोष्ट घडतीये. समुद्राच्या पृष्ठभागाखाली तब्बल शंभर ते दोनशे मीटर खोलवर गरम पाण्याचा एक प्रचंड मोठा साठा तयार होतोय. विचार करा, हे पाणी फक्त वरवर गरम नाहीये, तर ते खोलवर पसरले आणि शास्त्रज्ञांच्या मते हेच हेच त्या मोठ्या बदलाचं पहिलं आणि सर्वात मोठं चिन्ह आहे.
आता हे समजून घेण्यासाठी ना दोन शब्द नीट लक्षात ठेवूया, एल निनो आणि ला निना. एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर एल निनो म्हणजे प्रशांत महासागराचं पाणी नेहमीपेक्षा जास्त गरम होणं आणि जेव्हा असं होतं तेव्हा आपल्याकडचा मान्सून कमजोर होतो. याच्या अगदी उलट ला निना म्हणजे समुद्राचं पाणी थंड होणं, जे आपल्या मान्सूनसाठी एकदम चांगलं असतं.
आणि यातली सगळ्यात आश्चर्याची गोष्ट काय माहितीये? हा एल निनो किंवा ला निना ठरवण्यासाठी तापमानात काही खूप मोठ्या बदलाची गरज नसते. समुद्राच्या पृष्ठभागाचं तापमान सरासरीपेक्षा फक्त फक्त अर्ध्या डिग्री सेल्सिअसने जरी वाढलं किंवा कमी झालं ना, तरी ते अख्ख्या जगाचा हवामानाचं चक्र बदलण्यासाठी पुरं आहे. केवढा मोठा परिणाम आहे बघा.
ठीक आहे, समुद्रात तर हालचाली सुरू आहेत, पण याबद्दल जगभरातले तज्ज्ञ काय म्हणतायत? कारण हे काही हवेतले अंदाज नाहीयेत. ह्याच्या मागे जगातील मोठमोठ्या हवामान संस्थांचा अभ्यास आणि त्यांचा डेटा आहे.
अमेरिकेची नोए म्हणजेच National Oceanic and Atmospheric Administration ही जगातली एक अत्यंत प्रतिष्ठित संस्था मानली जाते आणि याच संस्थेनं एक सुरुवातीचा अंदाज दिलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार दोन हजार सव्वीसच्या दुसऱ्या सहामाहीत एल निनो विकसित होण्याची दाट शक्यता आहे.
आणि त्यांनी एक महत्त्वाचा आकडा समोर ठेवला आहे, अठ्ठेचाळीस टक्के. हो, त्यांच्या सुरुवातीच्या अंदाजानुसार दोन हजार सव्वीसमध्ये एल निनो विकसित होण्याची शक्यता आहे तब्बल अठ्ठेचाळीस टक्के. आणि याच एका आकड्यामुळे सध्या संपूर्ण जगात ही चर्चा सुरू झाली आहे.
पण नोआचा हा अंदाज आपल्या भारतासाठी इतका महत्त्वाचा का आहे? या जागतिक घडामोडींचा आपल्यावर थेट परिणाम कसा होतो हे समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण मान्सून हा आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेचा आणि जगण्याचा कणा आहे.
हे आकडे बघा, म्हणजे परिस्थितीचं गांभीर्य लक्षात येईल. आपल्या भारतातली तब्बल एकावन्न टक्के शेती आजही फक्त आणि फक्त पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे. म्हणजेच देशातली अर्ध्याहून जास्त शेती थेट मान्सूनच्या लहरीवर जगते.
आणि याचा परिणाम किती मोठा आहे हे पाहिलं तर देशाच्या एकूण अन्नधान्य उत्पादनापैकी चाळीस टक्के उत्पादन ह्याच पावसावर अवलंबून असलेल्या शेतीतून येतं आणि देशातली जवळपास सत्तेचाळीस टक्के लोकसंख्या थेट शेतीवरच अवलंबून आहे. त्यामुळे मान्सून जरा जरी बिघडला की देशाचं अख्खं आर्थिक चक्रच बिघडतं.
पण एक मिनिट थांबा, एल निनो आला म्हणजे दुष्काळ ठरलेलाच असा आहे का? तर तसं अजिबात नाहीये. आणि हा या संपूर्ण विश्लेषणातला सगळ्यात महत्त्वाचा आणि दिलासा देणारा मुद्दा आहे. भीती बाळगण्यापेक्षा इतिहास काय सांगतो हे समजून घेणं जास्त गरजेचं आहे.
अठराशे एकाहत्तर पासूनचा डेटा पाहिला ना, तर असं दिसतं की बहुतेक वेळा एल निनोच्या वर्षी मान्सून सरासरीपेक्षा कमीच राहिला. पण, आणि हा पण खूप महत्त्वाचा आहे, इतिहासात असे चार प्रसंग आहेत जेव्हा एल निनो सक्रिय असून सुद्धा भारतात मान्सून अगदी सामान्य होता. याचा अर्थ काय? धोका नक्कीच आहे, पण तो शंभर टक्के नियम नाही.
मग या सगळ्या माहितीमधून आपण नक्की काय शिकायचं? घाबरून जायचं की सावध राहायचं? उत्तर अगदी सोपं आहे. सावधगिरी बाळगायची, भीती नाही. चला, आतापर्यंतची सगळी परिस्थिती सोप्या मुद्द्यांमध्ये पुन्हा एकदा पटकन बघूया.
पहिला मुद्दा, प्रशांत महासागर गरम होतोय आणि दोन हजार सव्वीसमध्ये एल निनो येण्याची शक्यता आहे. दुसरा, हा फक्त एक सुरुवातीचा अंदाज आहे, येत्या काही महिन्यात चित्र आणखी स्पष्ट होईल. तिसरा, इतिहास सांगतो की धोका आहे, पण एल निनो म्हणजे शंभर टक्के दुष्काळ नाही. आणि चौथा, सर्वात महत्त्वाचा, घाबरून जायचं नाहीये, फक्त सावध राहायचं आहे आणि अचूक माहिती घेत राहायचं आहे.
आणि हो, याचा आणखी एक संभाव्य परिणाम आहे. हवामान शास्त्रज्ञांच्या मते जर हा एल निनो खूपच जास्त ताकदीचा निघाला तर दोन हजार सव्वीस हे वर्ष इतिहासातील सर्वात उष्ण वर्ष म्हणून नोंदवलं जाऊ शकतं. म्हणजे मान्सूनसोबतच जागतिक तापमानाचाही हा एक मोठा प्रश्न आहे.
ह्या सगळ्या घडामोडींवर आमचं अगदी बारीक लक्ष राहील. जसजसे नवीन अपडेट्स येत जातील तसतसे आम्ही ते थेट तुमच्यापर्यंत पोचवत राहू. त्यामुळे ताज्या आणि अचूक विश्लेषणासाठी कृषी साथीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आणि जाता जाता एक विचार सगळ्यांसाठी सोडून जातोय. हा एक इशारा आहे, अंतिम शिक्कामोर्तब नाही, पण तरीही या संभाव्य संकटाचा सामना करण्यासाठी आपण वैयक्तिक आणि सामूहिक पातळीवर तयार आहोत का, यावर विचार नक्की करा.